नमस्कार. एका बाजूला अहिल्यादेवींचा राज्यकारभार अशा गतीने विकसित होत असताना संकटांची मालिका मात्र काही कमी होत नव्हती. कधी कधी तिला बातम्या कळायच्या, शिंदे आणि होळकरांमध्ये एक बेबनाव झालाय, पण ती लगेच मल्हारराव दोन पावलं मागून मिटवायच्या, तिला हायसं वाटायचं. ह्या सगळ्यांचे पालक आणि आधारवड थोरले बाजीरावांचं निधन हा दुसरा मोठा धक्का होता. नमस्कार. एका बाजूला अहिल्यादेवींचा राज्यकारभार अशा गतीने विकसित होत असताना संकटांची मालिका मात्र काही कमी होत नव्हती. कधी कधी तिला बातम्या कळायच्या, शिंदे आणि होळकरांमध्ये एक बेबनाव झालाय, पण ती लगेच मल्हारराव दोन पावलं मागून मिटवायच्या, तिला हायसं वाटायचं. ह्या सगळ्यांचे पालक आणि आधारवड थोरले बाजीरावांचं निधन हा दुसरा मोठा धक्का होता. आता मराठेशाहीला कोण सांभाळेल हा मोठा यक्ष प्रश्न होता. पण एक एक धक्के येत असताना एक मोठा धक्का आला आणि खंडेराय म्हणजे तिच्या पतीने युद्धावर जाण्याचा निर्णय घेतला. त्यांना सगळ्यांना खूप आनंद वाटला, कारण ते युद्ध असं होतं की ज्यावेळेस स्वतः राजमाता अहिल्यादेवी पण निघाल्या होत्या. राजपूतांवर समोरचं युद्ध होतं आणि हे युद्ध जिंकणं अत्यंत आवश्यक होतं. खंडेराय युद्धाला निघाले, पण युद्धाची पुरेशी तयारी आणि प्रॅक्टिस नसताना ते युद्धभूमीवर गेले. दुर्दैवाने शत्रूंच्या आक्रमणामध्ये त्यांचा मृत्यू झाला. खंडेराय यांच्या मृत्यूने मल्हारराव कोसळून पडले. त्यांना वाटलं आपण एवढा सगळा पराक्रम केला ना आपल्या मुलाला नाही वाचू शकलो. धाय धाय रडणारा सासरा आणि त्यांच्यासमोर असलेली हतबल सून, फार मोठा यक्ष प्रश्न होता. त्या काळामध्ये सती परंपरा खूप जोरात होती. नवऱ्याच्या मृत्यूनंतर जिवंत राहणं ही संकल्पना समाजाला मान्य नव्हती. अहिल्यादेवींनी पण सती जायची तयारी केली, कारण सती न जाणाऱ्याचं जीवन नरकापेक्षा वाईट आहे. इतका समाज निष्ठुर आणि क्रूर होता याची तिला कल्पना होती. आणि तो एक अभूतपूर्व प्रसंग घडला. हिंदू धर्माला, त्या काळच्या हिंदू धर्माला दिशा देणारा आणि समाजाला दिशा देणारा प्रसंग घडला. पुत्रवियोगाच्या दुःखामध्ये धाय मोकलून रडत असलेले मल्हारराव आपलं दुःख आवरत अहिल्याकडे आले आणि एवढंच म्हणले, अहिल्ये, तू मला शब्द दिलास की माझा शब्द पडू देणार नाहीस. ती म्हणे, होय मामाजी. मग मला एकच मागणं आहे तुझं, मी तुझ्यासमोर याचना करतो, भीक मागतो सासरा असं म्हणून. तो म्हणे, मामाजी असं काय बोलताय, तुम्ही सांगाल ते करायला त्याला, माझं शिर वाटलं तर मी कापून देईल, तेच मागतोय मी. आज तू सती जायचं नाही, हा माझा शब्द आहे. एवढं मला दे मिळेल तरच मी इथून जाईल.
यक्ष प्रश्न पडला होता. सतीनं गेलं तर समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील, घरचे काय म्हणतील, आजूबाजूचे काय म्हणतील. ही स्वार्थी बाई आपल्या नवऱ्याला बरोबर गेली नाही आणि मागे एकटी राहिली. दुसऱ्या बाजूला पितृसमान, देवसमान, जिनी मला वाढवलं, ज्यांनी मला वाढवलं ते सासरे म्हणतायत की तू सती जाऊ नको, काय करावं? आणि शेवटी तो सासऱ्याने शब्द उच्चारला, ह्या रयतेसाठी माझं कोणी नाही आहे, मी आता फार दिवसाचा सोबती नाही आहे, आज माझं ऐक आणि तू सती न जाण्याचा निर्धार कर. अहिल्यादेवींनी अत्यंत दुःखाचे घोट पचवत तो निर्धार केला, पण पांढरे शुभ्र वस्त्र घालून अहिल्यादेवी सतीनं जाण्याच्या मल्हाररावांच्या आज्ञेचं पालन करत होती. त्या क्षणी अहिल्यादेवीने सर्व आपले दागिने, आपले वस्त्र, आपले अलंकार, आपले रंगीत कपडे ह्याचा त्याग केला आणि एका देवीसारखं जीवन तिने जगायला सुरुवात केली. पण ती सती गेली नाही आणि सती परंपरा ही क्रूर आहे हा संदेश समाजाला आणि देशाला देऊन गेली, हे तिचं मोठेपण आहे. आणि म्हणून अहिल्यादेवीची सदैव आपण पूजा करण्याची काय गरज आहे, त्याचं खरं कारण असं आहे की महिलांचा आत्मसन्मान जागवणारी ती जगातली पहिली राज्यकर्ता होती आणि आहे. धन्यवाद.